रेल्वे प्रवाशी भजन मंडळाने वृक्षारोपण केले. पालघर जिल्ह्यातील विरार येथील रेल्वे प्रवाशी भजन मंडळ संत सेवा संघ सामाजिक संस्थेच्या वतीने विरार येथील पापडखिंड येथे वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला पश्चिम रेल्वे प्रवासी भजन मंडळाने सहभाग घेऊन तीनशे वृक्ष रोपे लावण्यात आली. पहा यावेळेस काय म्हणाले मनसेचे प्रवीण राऊत.
नमस्कार, मी प्रवीण राऊत. पश्चिम रेल्वे संत सेवा संघ संस्था मंडळ सर यांच्या वतीनं आज अं, पापडखिंड विरार इथे वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला होता. खूप छान असा असतो तो, दरवर्षी ते करतात अं, वृक्षारोपण. त्या भजन मंडळाच्या महासंघाच्या वतीनं अं, रक्तदान शिबिर होतं. काही महिला गरजू लोकांना आर्थिक मदत करतात आणि चांगली संस्था होते त्याच्या. आणि या भजन मंडळामुळे बरीचशी मुलं जी वाम मार्गात आलेली, रेल्वेमध्ये जी दरवाजे भरून शिट्या बिट्या मारायची, त्या त्या मुलांना कुठेतरी एक आध्यात्मिक ओढ ओढ निर्माण व्हावी म्हणून ह्या विषयाने जे भजन चालू केलेलं, त्या भजनाच्या हिशोबाने आज बरीचशी मुलं आता त्या भजनाच्या सा लागले ह्याच्या भजनाच्या मार्गाने लागले आहेत. आणि चांगलं हे काम सतत संत सेवा संघ खूप चांगलं काम करतं. <clears throat> दरवर्षी रक्तदान शिबिर असो, भजन स्पर्धा असो, आणि ह्याच स्पर्ध स्पर्धेला गेल्या आता या पंधरा दिवसापूर्वी आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनीसुद्धा भेट दिलेली. नालासोपारा जो मोठा कार्यक्रम झाला त्यांना तिथे विजिट बोलवलेलं त्या आणि त्यांनी ते त्यांचं कौतुक केलं. अशा ह्या महासंघाला मी पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भवर चव्हाण, निर्भीड समाचार, विरार.